नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं कोकणाच्या चॅनलवर. तर मी आले आहे गावाला, कारण की आमची आहे भात लावणी, म्हणून मी आले आहे गावाला. तर आता तुम्हाला लावणीचा ब्लॉग बघायला भेटणार आहे.
तर हे बघा, पाऊस एकदम भारी सुटलेला आहे आणि ते बघा आमचं भात आम्ही लावलेलं आहे. आता आज आम्ही लावणी करणार आहे, तुम्हाला मस्तपैकी लावणी बघायला भेटणार आहे. आणि इथून तुम्ही बघू शकता किती भारी व्ह्यू येतोय. ही आमची गाडी उभी आहे आणि हे आम्ही आता झाडं पण लावणार आहे आमच्या शेतामध्ये. बघू शकता किती भारी व्ह्यू आहे.
तर इकडे माझे मामा आणि मम्मी झाडं लावण्यासाठी खड्डा खणत आहे. बघू शकता तुम्ही कसं खड्डा खणला जातो. आणि हा खड्डा खणून झाल्यावर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे पाला, शेणखत. खड्डा खणून झालेला आहे, आता आपण टाकूया. आणि आता पालापाचोळा टाकून आता आपण लावत आहे झाड. तर हे आहे काजूचं झाड, ते आपण लावत आहे. बघू शकता तुम्ही, मस्त असं आपलं झाड लावून झालेलं आहे. आता त्याच्या माती टाकणं चालू आहे. आपलं झाड लावून झालेलं आहे आणि ते झाड फिक्स बसण्यासाठी त्याच्यावर जरासं अजून माती टाकून ती माती एकदम टाईट करून द्यायची आहे. म्हणजे ते झाड ह हवा वादळ आली तरी उडत नाही, म्हणजे पडत नाही म्हणून. तर इकडे माझ्या आणि माझ्या भावाची मस्ती चालू आहे चिखलामध्ये आणि मस्त पाऊस पण सुटलेला आहे. तर इथे शेतातली कामं चालू झालेली आहेत आणि नांगरायला पण सुरू झालेलं आहे. बघू शकता इथे नांगरत आहे आपली दाढ. तर इकडे आई आणि मी मूठ बांधत आहेत आणि आणि आता आम्ही भात लावायला सुरुवात केली.
तर मंडळी तुम्ही बघू शकता इथे जोराचा पाऊस आलेला आहे. मी, माझी मम्मी, मामा आणि माझी आई, बाबा आम्ही सगळे भात लावत आहे. आताच्या पिढीला मातीत राहायला आवडत नाही, पण आम्हाला खूप आवडतं. शेतीतली कामं पण खूप आवडतात. त्यासाठी लावणी करायला स्पेशल मी आमच्या गावाला गेलेली. मातीशी आम्ही एकनिष्ठ आहोत, तुम्ही बघू शकता. मंडळी, मला ब्लॉग टाकायला लयच उशीर झाला, कारण की माझा ट्युशन क्लास होते, म्हणून आपण लावणीचा ब्लॉग जरा लेट टाकत आहे. तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका आणि कॉमेंट पण करा. बाय.